नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी, पाण्याचा अजिबात वापर न करता चटकदार अशी gavarichi bhaji. डब्यांसाठी उपयुक्त अशी गवारीची भाजीसाठी सुरुवात करूया. येथे मी पाव किलो एवढी गवार घेतली आहे. गवार व्यवस्थित निवडून घेतली, त्याच्या शिरा काढून घेतल्या, साफ करून घेतली आणि 2 ते 3 तुकड्यांमध्ये तोडून घेतली. तर गवार आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने मी गवार धुवून घेतली, चोळून चोळून धुतली आणि पाणी निथळायला ठेवले आहे. याचं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. तवा साधारण गरम आहे तोपर्यंत सुरुवातीला तीळ भाजून घेऊया. जर तवा जास्त गरम झाला तर तीळ उडतेही आणि जळते. तर आता तीळ उडायला लागले, तुम्ही पाहू शकता. आता काढून घेऊया आणि ह्याच गरम तव्यावर शेंगदाणे टाकूया. तुमच्याकडे जर अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही रेडीमेड कूटही वापरू शकता किंवा आधीच शेंगदाण्याचा आणि तिळचा कूट करून ठेवायचा किंवा फक्त आवडत असेल तर शेंगदाण्याचा. शेंगदाणे आपले आता भाजत आले आहेत. कढईमध्ये मी 2 चमचा एवढं तेल टाकून घेतले. तेल गरम झाले, मोहरी टाकली. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊया. जिरेही मस्त असे फुटू देऊया आणि मग टाकूया ठेचलेला लसूण. मी चमचा भरून लसूण ठेचलेला टाकला आहे. लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे. तर हे व्यवस्थित असं परतवून घेऊया आणि लसूण लाल झाला की मग टाकूया गवार. मी गवारीचं सर्व पाणी निथळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता गवार आपली किती मस्त कोरडी झाली. गवार टाकून घेऊया आणि मिक्स करूया, म्हणजे एकदा परतवून घेऊया व्यवस्थित. यामध्ये टाकूया आता थोडंसं पाव चमचा एवढं मीठ, मिक्स करूया. हे परतवून घेतल्यानंतर यावर एक ताटाचं झाकण ठेवते आणि त्यावर टाकूया एक अर्धा ग्लास एवढं पाणी. म्हणजे काय होईल, गवार करपणार नाही आणि वाफे शिजेल. तुम्ही इथे कुठलीही गवार वापरू शकता, म्हणजे गावरान गवार किंवा हायब्रिड गवार. एक 3 ते 4 मिनिटानंतर चेक करून बघूया. तुम्ही पाहू शकता गवारीचा थोडासा रंग बदलला आहे आणि मऊसर पडली आहे. मी इथे गावरान गवार वापरली आहे, तरीसुद्धा बघा किती मस्त अशी शिजली आहे. उलथानाने चेक करून बघितली तर मस्त मऊ झाली आहे.
हे पहा, आणि तेलही मस्त असे सुटले आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया पाव चमचा एवढे जिरेपूड आणि अर्धा चमचा एवढे धनेपूड आणि 1.5 चमचा एवढे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकता. एकदा मिक्स करूया, थोडेसे परतवून घेऊया. सर्व असं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये टाकूया पाव चमचा एवढे हळद आणि थोडेसे चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कांदा आणि टमाटोही वापरू शकता. मी ते फक्त जास्त लसणाचा वापर केला आहे. कांदा टाकूनही मस्त होते आणि टमाटा टाकूनही. तर गवार आपली बघू शकता तुम्ही, तुम्हाला चमच्याने प्रेस करून दाखवते. हे पहा, अजिबात आपण पाण्याचा वापर केला नाही, पण गवार एकदम मस्त आणि खायलाही खूप चटकदार लागते ही गवार. डाळ भातासोबत, आमटी भातासोबत. महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेत होते. आपण आता यावर 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर 1.5 ते 2 मिनिटांनंतर चेक करून बघूया आणि यावर टाकूया आता शेंगदाण्याचा कूट. ते शेंगदाण्याचा कूट पण व्यवस्थित असा मिक्स करूया आणि थोडंसं परतवून घेऊया. पुन्हा अर्ध्या मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया. एक अर्ध्या मिनिटानंतर चेक करून पाहूया आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया आणि गरमागरम सर्व करूया. तर तयार आहे आपली चटकदार कमी वेळेत होणारी झटपट gavarichi bhaji. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका चटपटीत आणि कमी वेळेच्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.